नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे 23 डिसेंबर 2025. मी आत्ता उठलो आहे. आता वाजले त्या 8 वाजले ते आता. आणि म्हणलं आता पाणी तापावं. पाणी काय तापले, जरा शेकत बसले, कारण की थंड लय वाजायला लागले ना. म्हणलं जरा जा इंगळा बाहेर काढून जरा शेकावं म्हणलं. हा हा हा, ठीक आहे. पाणी तापलेलंच आहे आधीपासून. थोडंसं बसलो शेकत. आणि रात्री काय झोपच लागली नाही. <coughs> काय झालं माहिती आहे का? रात्री झोपलो, बरोबर झोपलो 9:30, 10, 10ला झोपलो बरोबर करेक्ट. म्हणलं आता दररोज लवकरच झोपा, नाही तर मी 11, 11:30 वाजल्याशिवाय झोपतच नाही. म्हणलं आता लवकर झोपायला सुरुवात करावं. झोपलो मी 10ला आणि बरोबर जाग आली कितीला माहिती आहे मला? 3ला जाग आली, बरोबर 3ला. तिथनं पुढं काय झोपच लागेना. मग कानात हेडफोन घातलं, जरा गाणी बिणी लावली. म्हणलं कानात हेडफोन घालून जरा झोपावं लागल झोप. कुठलं तवा झोपच लागना. 6 वाजले तरी झोप लागना, 7 वाजले तरी पण झोप लागना, सकाळचे 7 वाजले तरी पण झोप लागली नाही. शेवटी वाजले 8. म्हणलं आता उठावं, काय झोपून उपयोग नाही, झोप लागणार नाही म्हणलं. आपलं उठून बाहेर यावं म्हणलं आता शेकायला. मग आलोय बसलोय शेकायला. आता बारडी आणतो, पाणी ओतून घेतो, कारण की आता आंघोळ करायची नाही, परत लेट होतोय ना, उशीर होते, कामाला पण जायचं असते. काय ग, आईनं बारडी आणली. मी जाणार होतो आणायला, तिनं बारडी आणली. आई दे बारडी. हा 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 हा, थंडी वाजते आज. ठीक आहे, बारडी आणली. काय झालं का? कचऱ्याची गाडी आल्यात किती काय आवाज येतोय? कचऱ्याची गाडी आली ना, ते काय आवाज येतोय कचऱ्याच्या गाडीचा. अगं पाणी ओतायला काय तर दे की. हाय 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 बारडी. ओहो, पाणी ओततो आता, घेतो ओतून. गरम झार पाणी झालं.
काय करायचे?
आता खोबरेल तेल संपलंय का? हाय दुसरं नाही का लावाय? आहे का?
असं डब्यात.
हे काय संपलंय सगळं, डब्यात पण नाही लावायला. आता काय लावावं? त्या डब्यात आहे का बघतो. हो हो, लाईट लावली पाहिजे. तेल संपले, डोक्याला लावायचं. या डब्यात आहे का बघितलं पाहिजे.
का एक हातानं खोलतो मध्ये एक हातात मोबाईल ते स्टँड धरले ना, त्यामुळं यात पण नाही खोबरेल तेल. आता लावाय. काय म्हणले?
रॉकेल, रॉकेल.
डोक्याला रॉकेल लाव का? डोकं जाळून घ्यायचीत का?
बस काय पण नाही.
काय पण बोलते, रॉकेल लाव आणि डोक्याला रॉकेल लाव म्हणते बघा. काय बोलायचं आई, रॉकेल लावतेस का? आणि ही लावू का?
या चपात्या खाऊ.
होय का? आशेड लाव का आशेड?
लाव की, आणि काडी लाव तुझी.
<laughs> तुझ्या डोक्यात लावू का आशेड?
लाव.
<laughs> हा.
केस.
केस अशी भुरटी होतील भुरटी. अरे हीच लावतो ते जरा हाय थोडस. ठीक आहे, थोडं हाय, एवढं तरी लावतो तेल. आंघोळ झाली आत्ता. केस बिस जरा विचारले व्यवस्थित. केस पण लय वाढले ती. काल गेलेलो का केस कापायला, पण ती केस कापणाऱ्या वाल्याचं दुकान उघडं नव्हतं ना काल, नाहीतर कालच केस कापली असती. कारण की लय केस वाढले ते नाही काय, सगळी कानापासून ही केस वाढले ते. तर 2 महिने झाले केस कापून, अजून कापले नाही ते. ठीक आहे, सगळे वाढले ते कडन. ठीक आहे, काल कागद आणली ही, काल या पोत्यातनं कागद आणले ना, ही भरले दुसऱ्या पोत्यात सोडा. हे काय या पोत्यात टाकली ती कागद प्लॅस्टिकची. ती चुलीला जाळायला लागतात ना कागद, म्हणजे इकडे तिकडे प्लॅस्टिकची कागद, पोती आहे ती प्लॅस्टिकची, ती चुलीला लागतात म्हणून आणले या. ही एक चिरमुरवाला म्हणून आहे, त्याचं सगळं कागद साठतात ना, चिरमुराचा म्हणा, ह्याचं त्याचं प्लॅस्टिकची पोती म्हणा सगळे ते, मग तो साठवून ठेवतो ना ह्या निळ्या पोत्यात. मग ते साठवून ठेवलं का नाही, मग तो तिकडं जाताना बोलवतो ना कागद साठलेत म्हणून. मग या निळ्या पोत्यातनं तो भरून देतोय कागद. मग हे आम्ही आणून परत या दुसऱ्या पोत्यात भरतोय. मग आता ही पोतं आहे मोकळं पडलं, आता हे त्याला माघारी द्यायचं नेऊन, कारण की त्याला पोतं लागते ना, कागद भरायला लागते ती पोतं. मग आता हे त्याला नंतर द्यायचं माघारी पोतं. मेहंदी काढणार आहे तुला मी हातावर, होय का?
काढ. टाकलं तिकडे.
तुला कार्यक्रमाला जायचं ना कुठं?
केस बिस बघणं झाले काय नाही.
केसाला काय झाले तुझ्या?
काय नाही.
मेहंदी काढणार आहे नंतर तुला.
हम्म.
मला येते का बघूया मेहंदी. हा,
काम सोडून बसतो.
ती म्हणते काम धंदा नाही का काय, कार्यक्रम आहे चाललेस ना कुठं, म्हणून म्हणलं तुला मेहंदी काढून बघा, मला येते का बघू मेहंदी काढायला. मेहंदी चांगली आहे तुझ्या, चपात्या झाल्यावर काढूया मेहंदी मग. हं? कोल्हापूरला आत्ती होते ना तुझे?
कोण नाही आता इकडं घर तिने. बंगला इकला.
नाही, आत्ती होती ना?
बंगला होता इकला.
कुठं, कोल्हापूरला वे?
हम्म.
मग आता कुठे गेली आत्ती तुझी?
ते इथं पण पुण्याला पुण्याला.
कुठं?
पुण्याला.
पुण्याला कशाला गेला आता एवढं लांब? पहिल्यापासून कोल्हापूरमध्ये होती ना आत्ती तुझी?
लग्नाच आहे ते.
श्रीमंत आहे लय.
हम्म.
मग तुला ओळखते का ते? हा, गेलेलीस का कधी त्यांच्या घरी?
हो. हम्म. नाही बाबा.
का
पुण्याला कोण जाते?
एकदा पण गेली नाहीस आत्तीच्या घरी तुझ्या?
नाही.
तेव्हा गेलेलीस ना, लग्न होतं तेव्हा आत्तीच्या पोरग्याचं?
पुण्याला नाही गेली, कोल्हापूरला लग्न होतं.
म्हणजे घरात गेलतीस का कुठं मंडपात होतं?
तेव्हा कोल्हापूरला राहायला होती ती.
आत्ती वय?
हम्म. लय मोठं लग्न होतं. चार पोती तांदूळ भात चपल्याला केवढी माणसं असतील.
चार पोती तांदूळ.
आणि लग्न कसल्या पद्धतीत झालं?
कसलं?
भारी महाराज.
मला वाटलं तुला आत्ती नाही का काय?
त्या तीन आहे.
तीन आत्या आहे त्या.
हम्म.
एक आहे ती पुण्याला आणि दुसरी?
एक फुलवंश.
एक फुलवंश <laughs> आणि दुसरी?
जयवंश.
दुसरी म्हणजे तीन आत्या.
आणि शिलावंश. हम्म.
एकाचं नाव जय व एकाचं नाव जया, दुसऱ्याचं फुली आणि तिसऱ्या आत्याचं?
जया. फुली. शिली.
म्हणजे तीन आत्या.
शिले.
एक आहे पुण्याला, मग दोन आत्या कुठे येते तुझ्या?
अरे म्हणाले की तुला फुली, शिली आणि जया.
तीच की दोन राहिल्या ना, दोन कुठे गेल्या? एक आहे कोल्हापूरला
एक वारली, कल्पना वारली.
आणि तिसरी?
नाही, चार झाल्या की.
तीस तीन आहे त्या का चार?
चार होत्या, एक मेली.
एक वारली. एक आहे.
हा, तीन आहेत आता, तीन आहेत त्या.
आणि दुसरी आहे ती पुण्याला.
हा.
आणि तिसरी कुठं आहे?
तिथं आहे इचलकरंजी, दोघी आहेत त्या.
दोघी पण इचलकरंजी आहेत. काय करते त्या?
काय असं काम कर बसत असते.
भेटल्यास का कधी त्यांना?
हो, भेटते की.
कधी?
कधी पण गेल्यावर.
मला वाटलं तुला आत्ते बित्ते नाही त्या म्हणून म्हणलं.
हाय ते तीन आहे त्या, चुलत तीन आहे ती.
चुलतं कधी बघितलं नाही ते.
विजय, प्रकाश, सुरेश.
तुझे आत्ते पण मी बघितलं नाही, चुलतं पण बघितलं नाही. चुलतं कुठं असते ते?
सुरेश, विजय, प्रकाश तिघ जण आहे ती.
सुजय काय काय नाव काय?
सुरेश.
सुरेश.
विजय.
प्रकाश.
हं.
म्हणजे तीन चुलता आहे ती.
हम्म.
आणि चौथं तुझं पप्पा.
हम्म. मस्त 12 जण होती.
<laughs> म्हणजे एक डझन. <laughs> 12 जण होती होय.
हम्म. होय.
I I I.
एक डझन.
आता तो काय, मला वाटलं तुला कोण नाही, मला विचारावं.
सगळे येते मला.
मग आत्ती फोन लावत नाही तुला?
लावते.
फोन नंबर आहे का? लावूया का फोन?
म्हणजे आहे.
संध्याकाळी लावूया. तो आता जेवायलाच वय?
हम्म. चपाती.
मेहंदी काढूया म्हणलं तर.
नको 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 रे बाबा, गप.
का ग? काय आईला म्हणलं मेहंदी काढतो, आई म्हणते काय नको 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 म्हणत्या. म्हणलं आता मीच काढतो म्हणलं, मला येते का बघू माझ्या हातावर, कारण की मला बघायचं होतं ना मेहंदी येते का काढायला. आई कुठं तर जाणार होते कार्यक्रमाला. काढतो म्हणलं मेहंदी, तर नाही म्हणत्या. येते का बघायची होती म्हणलं, तर माझ्या हाताला काढतो, मला मेहंदी येते का बघतो मी. <laughs> इथे का बघतो नुसते फुल बिल काढा येते का बघूया. एवढी पण नाही जमत मला, तरी पण बघू. हे जे पहिला फुल काढतो, हे बघा फुल जमते का बघा. ठीक आहे, पहिला फुल काढलं. <laughs> आता फुल काढलं तर काय काढायचं अजून? इकडं इकडं असं रेगा रेगा काढल्या पाहिजे अशा, म्हणजे भारी दिसल. हे बघा रेगा रेगा काढल्या मी, भारी दिसते का नाही? <laughs> इथे का बघायला लागली मला मेहंदी चांगली काढायला. हे बघा अशी काढली मेहंदी, चांगली आहे का बघा, भारी आले का नाही? तर हे कडन काय तर काढलं पाहिजे, ठिपकं ठिपकं दिलं पाहिजे मला वाटते कडन. इथं इथं एक ठिपका देतो, इथं इथं एक, आणि ही मोकळी जागा आहे ना एवढी सगळी, म्हणलं इथे ठिपकं ठिपकं देऊन बघूया. आली का नाही भारी? एवढी नाही जमलेली पण तरी पण प्रयत्न केला काढायचा मेहंदी. अजून काहीतरी जरा मोकळं दिसलं का वाटायला मला. हा, ह्याच्यातनं टिपकं द्यायला पाहिजे मला, म्हणजे ह्या बोटातनं एक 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 टिपकं दिलं जरा हे वाटेल ना, म्हणजे असं गजबज अशी भरल्यागत वाटेल ना हात. हे बघा टिपका दिला, आता बघा भारी आले का नाही? इथे मला वाटतंय मेहंदी, मला मला वाटलं मला मेहंदी येतच नाही. ठीक आहे, भारी आले का नाही?